आणि ते दुसरे द्या.
मग तुम्ही गेले अक्कलकोटला?
हा, आम्ही 15-15 दिवस ट्रिप नव्हती गेली का आमची?
पाणी देऊ? पाणी देऊ?
तिरुपती बालाजी.
पाणी देऊ?
त्याच्यावर आम्ही अमेरिकेलाच गेलो ना.
हा.
केरळ, तामिळनाडू,
ती गेली होती का मंदिर मध्ये अक्कलकोटला?
रामेश्वर मग.
सगळे दोन धाम, दोन धाम केले.
अक्कलकोट कुठे?
अक्कलकोट हे झालं.
अक्कलकोट पाहिलं त्याला मामांना
मामाने नेलं होतं तुम्हाला?
पंढरपूरला, तुळजापूरला, गाणगापूरला.
हे दीदी, तुला हे पाणी प्यायचं का? फिल्टरचं पे ना.
सवय झाली.
आपा, तुमचा अक्कलकोट झाला ना अण्णा, तुम्ही दोन दोन दिवस गेले तेव्हा.
मग आम्ही का म्हणणं नाही झालं.
तुम्ही म्हणे तिकडे गेलो.
आम्ही मुक्काम केला अक्कलकोटला.
ते खडकलो.
हा.
रूम घेतली आम्ही भाड्याची.
हा.
आणि अक्कलकोट करून गाणगापूर केलं. मग तिथं गरम मसाला घेतला आम्ही.
आमची दीदी ना.
का?
माझे पिल्लू.
अक्कलकोट करून ते गाणगापूर करून
माझी पिल्लू.
पंढरपूरला आलो आम्ही.
तुळजापूर पाहा केलं.
आणि मग हे केलं काय केलं.
मावशीने त्यांनी पण केलं.
काय आहे गाणगापूरला?
दत्ताची मूर्ती.
हा,
मावशीने आणि त्यांनी पण केलं. रेखा मावशीने गाणगापूर वगैरे.
हो. नाही, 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 ते अक्कलकोटला गेले.
डायरेक्ट अक्कलकोट.
गाणगापूर पाहिलं होय का तू? दत्ताची मूर्त.
हा.
खरोखर आत्ता बोलून दत्ताची मूर्ती आणि जवळून नाही पाहून देत.
नाही झालं का?
एवढं एवढं प्लेट भरून पाणी.
तुला मुक्तीधाम बघायचं, मी शूटिंग केलीये.
आपण
एवढे
अरे तिकडे ते सगळे ते काय बोलतात?
खोल खड्ड्यामध्ये आहे.
थांब थांब, तुला माहितीये ते देव काय आहे ते? ते बघ, ते ते हिमालयात देव आहे.
आहे ना बाई, नाशिक.
महादेवाचे काय केदारनाथ वगैरे.
हा, नाशिकला आहे ना.
मुक्तीधाम मध्ये हा हा.
मुक्तीधाम आम्ही पाहिले.
तुम्ही मुक्तीधामला पण गेले?
50 बाऱ्या. मग तर खरोखर दत्ताची मूर्त ना गाणगापुरात पाहायला गेली. आत्ता बोलून इतकी देखणी मूर्त. नगन सगळं पाहिलं पण.
म्हणे तिकडे कुठे झाली?
मुक्तीधाम दाखवते ना, त्यांनी खूप छान असं डोंगर केलंय त्या मंदिरामध्ये.
अगं, मी आज चष्माच विसरले ग माझा कॉलेजमध्ये.
रोडवर गेलं का रोडच्या वरतून मुक्तीधाम.
हा.
मग.
तुम्ही गेलात नाशिकला तुमच्या तरुणपणात का?
मग काही ग बाऱ्या.
तुम्ही मुक्तीधाम बघितलंय?
मग.
मुक्तीधाम नाही पाहिजे.
मुक्तीधाम खूप सुंदर आहे.
तर पाणी कसं गळत पाहिलं का?
हा, नाही.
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 तसं बादा बादा पाणी गळत, जसं खडकातून पाणी निघत असं सुळसुळ सुळसुळ पाणी.
मुक्तीधामला कुठं पाणी निघत आहे?
निघत आहे, निघत आहे.
महादेवाच्या पिंडीतून.
हा, पिंडीत हा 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 हा, पिंडीतून निघतं.
निघत आहे. चालतं घरात.
मला आठवलं, मला ईश्वरीने दाखवलं होतं, महादेवाच्या पिंडीतून निघतं पाणी.
हा, खळखळ पाणी निघत खाली.
हा.
दाखव ना मला.
हे बघ, ते मुक्तिधाम खूप सुंदर आहे. मुक्तिधाम कुठे? मुक्तिधाम हे बघ, हे त्यांनी असं ते हे केलंय.
हा, छान आहे ग.
थांब एक मिनिट. अगो, तो माणूस फोटो काढूनच नव्हता देत. थांब, परत एकदा पाहू.
आता किती काय भारी झालं अजून पहिल्या वाणी नसेल राहिलं.
पॉज कर ना.
छान झाले का?
आता लय भारी काम करतात आता लोक.
हे बघ, इकडे ते केदारनाथ वगैरे, हे महादेवाचे सगळे पिंड ठेवले त्यांनी वेगवेगळे. काय बोलतात ते, 8 पिंड काहीतरी बोलतात ना. अय, महादेवाच्या पिंडाला काय बोलतात?
मला नाही माहिती.
तुला नाही माहिती? हे बघ, हे काहीतरी पिंड, हे पिंड इकडे इकडे भीमाशंकर पण होत. हे ना, हे काय?
हा, हे नाव दिलेत त्यांनी.
हा, हे काय? हे केदारनाथ, केदारनाथ, श्री ओंकारेश्वर काहीतरी.
हे हा केदारनाथ महा काहीतरीच आहे की जाऊ दे. मला तर चष्मा नाही ना.
I don't know. हे बघ किती सुंदर आहे हे. रामा, अरे ते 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 राम लक्ष्मण त्याचा फोटो बिलकुल नव्हते काढून देत म्हणजे.
आम्ही काळा राम पाहिला आणि सीताची नाणी आणि ते काय म्हणतात त्याला,
सीताचा संसार.
ए, किती वेळ झालाय ग बघ ना.
आणि त्याला पंचवटी काय म्हणतात परत काय?
हा हा, पंचवटी,
हा, तिकडे खाली राहतात ना खाली.
हनुमानच पंचवटीची दिंडी निघली होती
तपन तपन
आता तपोवन पाहिला आम्ही.
राम नवमी.
तपन
तपोवन.
पायी पायी चालून असा.
मग गेलो ना पाहिला
बाबा कशी आहेत छोटा.
आहे ना, बस कसं पाहिल्या.
पण तिथं नाही आल्या कन्या राहिली.
तिथं नाही पडल्या, नाशिकला पडल्या, रामाच्या मंदिरापायी पडल्या. कशा पडल्या? अशा
पडली का? एवढी पडली?
नाही सरकली नालाच्या वा ना, आणि अशा परशू चालायला होता.
नाही नाही, ते टायर टाईप ना.
मग नालन त्याला मध्ये नालन पुढं ठोकर सारं खेळत त्याला जावं सारल्या माग बांग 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 बांग.
आपलं बेकार पण होतं म्हणून त्या ठोकरीन त्यांना आलं ते लाईट होती पूर्वी बेकार पण होतं म्हणून एकदा 2 वर्ष जायचं ना, या 5 वर्ष गेल्या पाहिजे.
पूर्वी होते, पूर्वी
चालू चालू ठोकरा ठोकरा.
त्यांना नाल जिजू नाही जायचं वारा खालून खिळे जे जायचे नाल पडायचे का त्या जागी परत दुसरा आणायचा. सारी दुनिया सांगायचं.
आमची दिदू आली आहे आज. आम्ही कसे सगळे मस्त गप्पा मारतोय आमच्या पिल्लू बरोबर. कॅमेरा लावलाय.
मग तुझी दुसरी मम्मा नाही दिसत, दुसरी मम्मा नाही दिसत आहे ना.
तो वाला आहे ना, GoPro आहे ना, त्याच्यापासून एवढी मी छान शिकली नाहीये.
यांचे तोंड पार पडले आता.
कोणाचे?
एका आहे तिघांची.
हा हा.
ये का इकडं आवाज दे थोडा.
याचंही पडलं.
मी आणले एवढे माणसं बोलून, हे माणसं काढून द्यायला.
म्हणून सर बेडरूम मध्ये आपण गप्पा मारू. नाही.
चालले हा.
पाणी प्यायचं?
या दोघी.
हात धुवायचा, जा धर.
आणि हा एक.
धुवायला टाक. व्हिडिओ बंद कर ना.
अयो, बरं झालं पॅन्ट नाही तुटली. त्या दिवशी अशीच पडले मी, खूप जास्त माझा पाय गेला.
व्हिडिओ बंद कर. बाय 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 सर्वांना.